नमस्कार सगळ्यांना, गणेश चतुर्दशीच्या शुभेच्छा. गणपती बसवलेला आहे माझ्या घरी, पण आत्ता बसवून झालेला आहे. 7:30-8 वाजलेत. आम्ही नेहमी संध्याकाळीच बसवतो. तर थोडंसं काढलेलं आहे मी शूटिंग, दाखवून देईन तुम्हाला मी. तर ही साडी मी नेसली आहे, तर पूर्ण काही दिसणार नाही याच्यामध्ये, तर सिम्पलच होती. तर तुमच्या सगळ्यांच्या घरी पण गणपती बसवलेच असतील. तर आम्ही खरं आज दुपारी बसवायचं ठरवलेलं होतं, पण नाही जमलं, म्हणजे होत नाही, सगळं आवरत नाही. आणि मग आम्ही असंही नेहमी दुपारनंतरच बसवतो गणपती. तर आज पण दुपारनंतर गणपती बसवून घेतलेला आहे. तर दाखवेन मी आता थोडंफार तुम्हाला गणपतीचे जे काय असतील व्हिडिओज वगैरे. तर साडी अशी आहे पूर्ण, काही मला दाखवता नाही येणार आहे. इकडं अंधार पण आहे, अशीच आहे सगळं काठ वगैरे. तर जास्त काय मेकअप वगैरे जास्त काय नटायला मला वेळच नाही मिळाला, कारण सगळं जबाबदारी माझ्यावरती होती, त्यामुळं सगळं केलेलं आहे. आता साडी फक्त मी 5-10 मिनटात नेसली आणि करून घेतलेलं आहे. तर दाखवते मी स्टेप बाय स्टेप जसं जसं मला जमेल तसं. ठीक, चला तर गणपती बसून झाला आता, म्हणजे मगाशी मी सांगितलं गणपती बसून झालेला. आणि आता 8 वाजलेत, थोडा वेळ बसले मी, चेंज वगैरे केले आणि आता स्वयंपाकाचं बघायचं काय करायचं ते आहे. मी दुपारी खीर, चपाती वगैरे, भात वगैरे केलेला होता, तर शिल्लक आहे. आणि आता खूप जास्त कंटाळा आला आहे, कारण सकाळपासून बरंचसं काम झालेलं आहे. गणपतीचं जवळपास सर्व जबाबदारी माझ्यावरती होती, कारण कोण घरी नसल्यामुळं थोडा वेळ आले ते आणि बसवलं त्यांनी. तर आता मसाले भात करणार आहे, दुपारची खीर आहे, चपाती आहे आणि खाणार आहे पटकन आणि झोपणार आहे. मग सणासुदींची हौस पण असते, पण कंटाळा पण येतो, कारण छोटं छोटं छोट्या छोट्या बऱ्याचशा गोष्टी असतात. नाही म्हटलं तरी असं नाही की एक गोष्ट पटकन केली आणि झालं. आपण आता 8 दिवसापासून पाठीमागं लागलेलं असतं साफसफाई वगैरे, त्यानंतर मूर्ती आणणं, त्यानंतर घरात व्यवस्थित ती बसवणं वगैरे, ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि सगळ्या गोष्टीत मला स्वतःला लक्ष घालावं लागतं. त्यामुळं मग काय होतं ना, त्यातच माणूस हे होऊन जातो, कंटाळा पण येतो. तर छान आहे, छान वाटतं आता गणपती बाप्पा घरात आलेले आहेत तर तेवढं म्हणजे कसं प्रसन्न वेगळं वातावरण होतं आपल्याला. हौस पण असते मुलांना, लहान मुलांना खूप जास्त हौस असते.
तर आता मी बनवून घेते काहीतरी थोडासा मसाले भात बनवतो आणि पटकन खाऊन घेतो सगळेजण. आम्ही तिघंजण आहे, मुलगी, मी आणि माझे मिस्टर. तर झालं त्या मानानं लवकर, कारण आमची सगळी तयारी आजच करायची होती. काल काय आम्हाला करता शक्यच नव्हतं काल करणं. जे पण काही आणायचं होतं सामान, मूर्ती आणण्यापासून आमची आजची तयारी होती. त्यामुळं सगळ्यांनाच जरा जास्त ताण आला, कारण छोट्या छोट्या वस्तू म्हटलं तरी बाहेर बाजारात खूप गर्दी आहेत. गेलं तर 2-2 तास, दोन वेळा गेले तर 2 तास लागले त्यांना. दोन्ही वेळेस 2-2 तास वेळ गेला. नंतर गणपती आणायला मग मी गेलेले सोबत. तिथं पण खूप गर्दी होती. मग पटकन चूज केला आम्ही आणि घेऊन आलो, कारण आधी आम्हाला करणं पॉसिबल नव्हतं, काय प्रॉब्लेम होते त्यामुळं. आणि मग आत्ताच आम्ही आजच्याच दिवसात सगळं केलं आणि बसून घेतला गणपती. चालेल, तो आता बनवते भात. बस आता झाडून वगैरे काढलं मी परत एकदा सगळीकडचं. आणि घर तर काय आता एकदम क्लीन झालेलं आहे, त्यामुळे छान वाटतंय. गणपती बाप्पा पण आलेत. आता किचन कट्ट्यावर थोडा पसारा पडलेला आहे. चहा पण नाही बनवला आज आम्ही. चहा बनवते तिकडं. आणि म्हणजे काय झालं, त्या टायमिंगला नेमकं गणपतीचं सगळं करायचं होतं आणि त्या गोंधळात ना विसरूनच गेलो आम्ही चहाचं. तर थोडा चहा आमच्या दोघांना बनवते आणि म्हणजे भात होईपर्यंत अर्धा तास होईल, मग अर्धा पाऊण तासांनी भात खाता येईल, 9, 9:15ला. आणि मग तोपर्यंत सगळं आवरून घेते बाकीचं, म्हणजे लगेच झोपायचं. खरं जेवल्या जेवल्या लगेच झोपायचं नसतं, पण आता काय करणार मग, कारण गणपती बसवताना इथं कंपल्सरी हाताखाली करावं लागतं, सगळं द्यावं लागतं, सगळं स्वतःहून लेडीजना हे करावं लागतं. मग स्वयंपाक कुठं करत बसणार? आणि सकाळपासून आमची तयारी सुरू आहे. तरी एकदा मॅगी करून दिली मी तिला दुपारी. दुपारी खीर चपाती भात, असं भात नव्हता बनवलं, सॉरी, खीर चपाती फक्त बनवली होती मी दुपारी. आणि आता मग मसाला भात बनवून घेते. चालेल, दाखवेन मी जसं मला व्हिडिओ शूट करायला. ॲक्च्युली काय होतं, शूट करायला मला एवढं कोणी नसतं आणि जमत नाही मला एवढं कॅमेरा लावायला, त्यामुळे मला शूट असं असं पूर्ण माझं शूट येत नाही इथं बाहेर, असं होतं प्रॉब्लेम. ठीक आहे, बाहेरचे खूप आवाज येतो.
तर हे आहेत बघा आपले गणपती बाप्पा.